मी जे बटन दाबलं त्याच्यानंतर ते बटनच्या समोरचा लाईट न लागता लाईट लागला हा कमळाचा.
नाशिकच्या प्रभाग क्रमांक 24 मधील ग्रामदेव प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावर आज मतदानादरम्यान मोठा गोंधळ उडाला. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांकडून धनुष्यबाण चिन्ह दाबल्यानंतर ईव्हीएमवर भाजपचा लाईट लागत असल्याचा गंभीर दावा करण्यात आला. या प्रकारानंतर मतदान केंद्रात तणावाचं वातावरण निर्माण झालं. काही मतदारांनी या संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली. मात्र तक्रार करणाऱ्या मतदारांना धमकावलं जात असल्याचा आरोप शिंदे गटाच्या उमेदवारांकडून करण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच निवडणूक अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ईव्हीएमची तपासणी सुरू आहे. प्रकरणाची चौकशी केली जात असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलंय.
माझं नाव गिरीश गणपतराव शिरवाडकर. मी ज्यावेळेस या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलो त्यावेळेस मी इथे खोलीमध्ये फक्त एकटा होतो.
काय घटना?
त्यावेळेस इथे कोणीही नव्हतं, म्हणजे मतदानासाठी मी एकटाच होतो. त्यानंतर मी मतदान केलं. त्याच्यानंतर मी जे बटन दाबलं त्याच्यानंतर ते बटनच्या समोरचा लाईट न लागता त्याच्यावरचा अनुक्रमांक 1चा लाईट लागला.
कोणत्या चिन्हासमोर?
मी मतदान केलं धनुष्यबाणाला आणि लाईट लागला हा कमळाचा. त्याच्यानंतर मी या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना कंप्लेंट सुद्धा केली, तर त्यांनी मला असं सांगण्यात आलं तुम्ही लेखी स्वरूपात द्या. मी आता लेखी स्वरूपात सुद्धा इथं तक्रार केलेली आहे. तर लेखी स्वरूपात तक्रार करायच्या आधी सुद्धा त्यांनी मला असं सांगितलं की याच्यानंतर शहानिशा होईल, याच्यात जर तुमचं खोटं निघालं तर तुम्हाला पोलीस केस होईल व तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. अशा प्रकारे सरळ सरळ मला त्यांनी धमकी दिली.
फॉर्म लिहून घेतला, काय होता?
संबंधित अधिकारी कोण होते?
फॉर्म फक्त काही नाही, त्याचं एक माझं त्याच्यात नाव होतं, यादी क्रमांक होता, बस एवढंच होतं आणि माझी सही होती. आणि त्यांचं नाव आता वाहाग म्हणून होते.
संबंधित अधिकारी कोण होते नेमके ते?
वाघ
किती नंबरला घडली?
तुम्ही उमेदवाराचे प्रतिनिधी आहात की?
ते वाटतं गेले
नाही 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 वोटर आहेत सर, ते वोटर आहेत.
प्रतिनिधी नाही, मी मतदार आहोत.
पण अशा कंप्लेंट्स आम्हाला मिळतात ते.
माझ्या संबंधात झालं म्हणून मी तिथे ती कंप्लेंट केली, तर मला त्यांनी असं सांगितलं त्याला.
किती वेळापूर्वी घडलंय सगळं?
हे साधारण झाला पाऊण तास.
ओके, ठीक आहे. या उमेदवार या.
डॉक्टर पूनम योगेश महाले, मी प्रभाग क्रमांक 24ची शिवसेनेची अधिकृत उमेदवार आहे. हे बाहेर येऊन आम्हाला वोटर सांगतात ते ज्यांना आम्ही ओळखतही नाहीये, आणि एक वोटर सांगतोय, दोन सांगतात ते. ह्या दादांनी थोडी हिंमत केली आणि अशा धमकीनंतरही ते स्वतः उभे राहिलेत आमच्या बरोबर. He is educated person, I am myself a doctor. मला असं वाटतं की ही लोकशाहीची थट्टा आहे जर हे अशा पद्धतीने काम होत असेल. आणि हे एकच केंद्र नाही, बऱ्याचशा केंद्रांवरून हे असे फोन्स येतात ते की असे प्रॉब्लेम येतात ते. मला असं वाटतं की ह्यामध्ये लक्ष घातलं गेलं पाहिजे, वेळीच लक्ष घातलं गेलं पाहिजे. आणि तिथे आम्हाला असंही एक्सप्लेनेशन देतात की उमेदवारांना अधिकार नाहीये मध्ये जाण्याचा किंवा मशीन बघण्याचा, which I feel is wrong. दुसरी गोष्ट, 129 लोकांनी गेलं आणि त्यांना प्रॉब्लेम नाही आला तर तुम्ही असं म्हणू नाही शकत की इथे प्रॉब्लेम येतोय. मला असं वाटतं की everybody is trying to protect the whole process. जिथे ते परत परत म्हणतात की एकालाच प्रॉब्लेम आला तर काय फरक पडतो, मला असं वाटतं प्रत्येक वोटरचं each and every vote is important. आमच्यासाठी प्रत्येक वोट इम्पॉर्टंट आहे. जर मतदार कंप्लेंट करतोय तर त्यांच्या कंप्लेंटकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आम्हाला परत परत सांगतात ते की इथे आम्हाला मध्ये प्रोसेस थांबवता येणार नाहीये, किंवा आम्ही फोनही करतोय, बोलतोय तर पोलीस उचलून घेऊन जातील तुम्हाला, इथपर्यंतही त्यांना धमकवतात आहे. म्हणून एकच माणूस बिचारा तो एकच हिंमत करतोय आणि तो बोलतोय.
बरं, तुम्हाला आता तिथे अधिकाऱ्यांची तुम्ही चर्चा केली, काय चर्चा झाली?
काय तुम्हाला सांगायचं?
त्यांचं म्हणणं की मतदार आक्षेप घेतील की आम्ही ईव्हीएम बघितलाय. 6 ते 7 लोक बाहेर आलेले आहेत आतापर्यंत. पण त्यांनी ज्या वेळेला हे सांगितलं ना, आम्ही येऊन सांगतोय, तर ते सर म्हणतात की आम्ही मशीन चेक करू, त्यात जर असं निघालं नाही तर ज्यांनी कंप्लेंट केली त्यांना पोलीस उचलून घेऊन जातील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.